नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण कोकणात बनवला जाणारा पारंपरिक पदार्थ तो म्हणजे तांदळाचे गोड वडे, ते कसे बनवायचे ते आज आपण पाहूया. तर इथे मी घेतलेला आहे एक वाटी पाणी आणि याच्यामध्ये आपल्याला पाव वाटी घालायचा आहे गूळ आणि गूळ कापून घालायचा म्हणजे लवकर वितळेल. त्याच्यानंतर याला चांगली उकळी येऊन द्यायची. जर कचरा असेल तर पहिल्यांदा गाळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचा आहे 1 चमचा काळे तीळ, वेलची किंवा जायफळ पावडर टाकायची आहे चिमूटभर. याच्यामध्ये पाहिजे तर तुम्ही थोडंसं मीठ पण टाकू शकता, चिमूटभरच टाका. आता ज्या वाटीने आपण पाणी घेतले ना त्याच वाटीने 1 वाटी तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि हे पीठ आपल्याला चांगलं गरगटून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि याच्यावर आपल्याला आता ठेवायचं आहे झाकण, पण पहिल्यांदा चांगलं मिक्स करून घ्या. 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. आता हे शिजवलेलं पीठ आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि गरम गरम असतानाच चांगलं मळून घ्यायचं. जर थंड झालं ना तर त्याच्यात गुठळ्या होतात आणि मग लवकर मळलं जात नाही व्यवस्थित, म्हणून गरम गरम असतानाच मळून घ्यायचं आहे. पाण्याचा थोडा हात लावायचा आहे, खूप जास्त पाणी वापरायचं नाही आहे, जास्त पातळ करायचे नाही आहेत, पण चांगलं मळून घ्यायचं आहे. तर आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे 10 मिनिटासाठी. आता 10 मिनिटं झालेली आहेत आणि परत एकदा चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. आता याचे आपल्याला वडे करून घ्यायचे आहेत. तर आपल्या आवडीनुसार याचे वडे करायचे आहेत. तर तेल लावायचं हाताला, म्हणजे वडे चिकटणार नाही. आता हातावर करून घ्या किंवा पोळपाटावर जर लाटून घ्यायचे असेल ना तर प्लॅस्टिक लावायचं खालून वरून आणि थोडंसं तेल लावायचं. पण मी हातानेच करून घेत आहे, थोडेच आहेत ना वडे म्हणून हातानेच करते. आणि गावी काय असे लाटत वगैरे बसत नाही, हातानेच असे करतात पटापट. असं दाबून घ्यायचं, आम्ही भाकरी करतो त्या पद्धतीने. ते इतकं पातळ ठेवायचं आहे. आपण ज्या पुऱ्या करतो ना तेवढंच पातळ ठेवायचं आहे, खूप जास्त जाड आणि खूप जास्त पातळ नाही ठेवायचं आहे, मीडियम पाहिजे. तर असे वडे आधी करून घ्यायचे, पटापट होतात, जास्त वेळ लागत नाही. तर एका वाटीमध्ये 9 वडे झालेले आहेत. आपले आता सण आलेले आहेत, जर गोड काहीतरी पाहिजे असेल वेगळं तर असे वडे तुम्ही करून बघा. आता वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तेल गरम करून घेतले आणि खूप जास्त कडकडीत तेल करायचं नाही आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि याचा कलर चेंज होईपर्यंत दोन्ही बाजूनी छानपैकी तळून घ्यायचे आहेत. अगदी पटापट तळले पण जातात. तुम्ही एक बाजूला करता आणि एक बाजूला तळलेत ना तरीसुद्धा वडे पटापट होतात. पण 2-3 वडे आधी पहिले करून घ्यायचे आणि मग तळायला घ्यायचे. तर पाहू शकता, आणि प्रत्येक वडा फुगलेला आहे.
आता एक्स्ट्रा जर तेल आहे ना, तर ह्या पद्धतीने पहिलं काढून घ्यायचं आणि टिश्यू पेपरवर ठेवायचं आहे, म्हणजे जे तेल आहे ते निघून जातं. असे सगळे वडे मी तळून घेतलेले आहे आणि गरम गरम खायला ना खूप छान लागतात हे वडे. तर तुम्ही असे जर वडे कधी बनवले नसेल तर बनवून बघा आणि एका वाटीचेच बनवा पहिले बनवताना, सगळ्यांना आवडतील. आणि हे वडे आहेत ना मी माझ्या सासूबाईंकडनं शिकलेली, त्यांनी खूप वर्षापूर्वी बनवलेले, तेव्हा मी बघितलेले म्हणून मी बनवले.